नमस्कार. स्वतःला एवढं व्यस्त ठेवा की इतरांबद्दल द्वेष, तिरस्कार, राग व्यक्त करायला तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. Man sanskar आपलं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे बोलण्याचा, त्याची टॅगलाईन आहे की स्वतःला व्यस्त ठेवा. स्वतःला व्यस्त ठेवण्याचे फार फायदे आहेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचं की आपला जो फोकस आहे तो पूर्ण आपल्या कामावर राहतो आणि इतरांबद्दल राग व्यक्त करायला, इतरांबद्दल भीती बाळगायला किंवा इतरांचा द्वेष करायला तुम्हाला वेळच नाही मिळत. त्याच्यामध्ये आपली प्रोडक्टिव्हिटी वाढते. त्याच्यामुळे व्यस्त राहणं हे चांगलं आहे. खरं तर व्यस्त राहिल्यामुळेच आपण थकत नाही असं म्हणावं लागेल. कारण असं म्हटलं जातं की काम न करता येणारा थकवा हा काम करून येणाऱ्या थकव्यापेक्षा खूप जास्त असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही रिकामटेकडे असाल तर तुम्हाला जास्त थकवा येईल. पण जर तुम्ही स्वतःला कामामध्ये व्यस्त ठेवलं आणि कुठलं तरी काम करत असाल तुम्ही, तर तुम्हाला थकवा नाही येणार. रिकामं असल्यामुळे आपल्याला जास्त थकवा येतो, कारण आपल्या मनामध्ये असणारे विचारांचे प्रवाह कधीच थांबत नाहीत. आपल्या मनामध्ये दररोज लाखो अगणित विचार येतात आणि त्या विचारांचे प्रवाह आपल्याला एवढे थकवतात की नेमका आपला विचार कोणता हेच आपल्याला समजत नाही. कारण ज्यावेळेस आपलं मन रिकामं असतं त्यावेळेस असंख्य विचार मनामध्ये घोळत असतात. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की रिकामं डोकं सैतानाचं खोकं असं म्हणतो आपण, ते याच्यामुळेच. कारण जर तुम्ही कामामध्ये व्यस्त असाल तर तुम्हाला बाकीच्या फाजील गोष्टी करण्यासाठी वेळच मिळणार नाही. आजकाल आपण बघतो की आपण आपला बराच वेळ हा गॉसिपिंग करायला घालवतो. गॉसिपिंग म्हणजे काय? उगीचच इतरांबद्दल चर्चा करायची, आपण उगीचच चर्चा करायची, त्याच्यातून काहीच आपल्याला फायदा मिळत नाही. तर गॉसिपिंग केल्यामुळे प्रोडक्टिव्हिटी ही कमी होत जाते. कुठल्याही संस्थेचा, कुठल्याही कंपनीचा जो आउटकम असतो तो या मुद्द्यावरून फार कमी होतो, कारण तिथले जे एम्प्लॉईज असतात ते एकमेकांबद्दल जास्त गॉसिपिंग करण्यामध्ये जर वेळ घालवत असतील तर त्या संस्थेची प्रोडक्टिव्हिटी कमी होते. तर या गॉसिपिंगचा डायरेक्टली संबंध आहे, तुम्ही जर रिकामी असाल, तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर तुम्ही ह्या अशा गोष्टी करण्यासाठी वेळ वाया घालवता आणि तुमची जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती कमी होते. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की स्वतःला व्यस्त ठेवलं पाहिजे. कधी कधी याच्याबद्दल एक असा युक्तिवाद केला जातो की जर स्वतःला आपण व्यस्तच करून घेतलं, दुसऱ्या कुठल्या गोष्टींकडे जर आपण लक्ष नाही दिलं तर मग त्याला काय जगणं म्हणायचं का? ऍक्च्युली याचा आपण अर्थ वेगळा काढतो. ज्यावेळेस आपण स्वतःला व्यस्त ठेवणे किंवा स्वतःला बिझी ठेवणे म्हणतो त्यावेळेस त्याचा अर्थ असा होत नाही की फक्त रात्रंदिवस घोर मेहनत करणे. त्याचा अर्थ असा होतो की स्वतःच्या कामाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. नियोजन महत्वाचं आहे. त्याला आपण टाइम मॅनेजमेंट असं सुद्धा म्हणू शकतो. Okay, so time management is very important.
तर ज्यावेळेस आपण स्वतःला व्यस्त ठेवणे म्हणतो त्यावेळेस हा जो मुद्दा आहे टाइम मॅनेजमेंटचा, तो आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जो वेळ आपण घालवतो तो कशा पद्धतीने घालवतो याचं अवलोकन आपल्याला करावं लागेल. कारण जर तुम्ही क्वालिटी टाइम स्पेंड नाही केला तर तुम्ही टाइमपास करता असा त्याचा अर्थ होतो. If you fail to do the quality time then you are planning to timepass असं आपण म्हणू शकतो. जर तुम्ही क्वालिटी टाइम स्पेंड नाही केला तर तुम्ही टाइमपास करता असा त्याचा अर्थ होतो. ॲक्च्युली टाइमपास हा शब्दच फार वाईट आहे. टाइमपास कधी करावा? आता मला करायला काहीच नाहीये त्यावेळेस आपण टाइम घालवण्यासाठी काहीतरी करत असतो, पण याचा अर्थ तुम्ही रिकाम टेकडे आहात मग. तर टाइमपास करायला तुमच्याकडे वेळच शिल्लक नाही राहिला पाहिजे, असा व्यस्त कार्यक्रम तुम्ही दिवसभराचा ठेवला पाहिजे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतच्या कामाचं नियोजन आपण करायला पाहिजे आणि जर ते नियोजन आपण व्यवस्थितपणे केलं तरच आपला जो दिवस आहे तो व्यस्त जातो आणि at the end of day आपण काहीतरी आजच्या दिवसाची प्रोडक्टिव्हिटी अचीव्ह केली याचं समाधान आपल्याला वाटतं. दररोजचा दिवस ज्यावेळेस आपण संध्याकाळी बसून आत्मपरीक्षण करतो दिवसाबद्दल, त्यावेळेस आपल्याला स्वतःबद्दल प्राऊड वाटला पाहिजे की आजचा जो दिवस आहे तो मी वाया नाही घालवला. तर ज्या क्षणाला तुम्हाला असं वाटेल संध्याकाळी झोपताना, त्यावेळेस तुम्हाला झोपही चांगली येते. त्याच्यामुळे व्यस्त राहणं हेच प्रोडक्टिव्हिटी वाढवण्याचं एक दुसरं मोजमाप आहे असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो, व्यस्त ठेवणं म्हणजे काय? आता स्वतःला व्यस्त ठेवणं, सकाळी उठल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण स्वतःला व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? तो मॉर्निंग कालावधी जो असतो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामधला किंवा प्रत्येक दिवसाचा जो मॉर्निंग टाइम असतो तो खूप महत्वाचा असतो, कारण ही दिवसाची सुरुवात असते. It is the starting of day. आणि जर तुम्ही दिवसाची सुरुवात चांगली नाही केली तर तुमचा दिवस जो आहे तो नक्कीच खराब जाणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना सवय असते की सकाळी उठल्या उठल्या मोबाईलकडे आपलं लक्ष जातं. मोबाईल हा प्रत्येकाच्या जीवनशैलीची जे एक अविभाज्य घटक बनलेला आहे, गरज बनलेला आहे, मान्य आहे. परंतु सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळेस आपण मोबाईल हातात घेतो त्यावेळेस आपण ॲटलिस्ट अर्धा तास तरी टाइमपास करतो. आपण अर्धा तास तरी आपण आपल्या सोशल मीडिया जे अकाउंट असतात त्याला स्क्रोलिंग करत बसतो, व्हॉट्सअप स्क्रोलिंग करत बसतो, फेसबुक स्क्रोलिंग करत बसतो, इंस्टाग्राम, लिंक्डइन, तर या सगळ्या गोष्टी आपण स्क्रोल करत बसतो आणि तिथे आपल्याला जे मेसेजेस आलेले असतात ते वाचण्यामध्ये आपण वेळ घालवतो. तर सकाळचा जर अर्धा तास एक तास जर तुम्ही मोबाईल बघण्यामध्ये घालवत असाल तर ही दिवसाची अतिशय खराब सुरुवात आहे असं म्हणू शकतो आपण. It is waste of time असं आपण म्हणू शकतो, वेस्ट ऑफ टाइम. तर मग सकाळी उठल्याच्या नंतर काय केलं पाहिजे आपण? सकाळी उठल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचं आहे की आपण स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आता स्वतःसाठी वेळ देणे म्हणजे काय? स्वतःसाठी वेळ देणे म्हणजे काय? तर स्वतःसाठी वेळ देणे म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर आपण व्यायाम केला पाहिजे. आपल्याला शाळेपासून शिकवलं जाते की शरीरासाठी व्यायाम महत्वाचा आहे. व्यायाम करण्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात, मग त्याच्यामध्ये प्राणायाम येतो, त्याच्यामध्ये मैदानी खेळ येतात, मैदानी खेळ येतात, त्याच्यामध्ये योगा येतो, मेडिटेशन येतं, मेडिटेशन येतं. तर या गोष्टी जर तुम्ही सकाळी उठून केल्या, प्राणायाम केला, मैदानी खेळ खेळलात किंवा नुसतं बागेमध्ये जाऊन फेरफटका जरी मारला किंवा योगासनं केली, मेडिटेशन केली, तर याच्यामुळे आपल्याला दोन बेनिफिट मिळतात. एक पहिला बेनिफिट म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहतं, आरोग्य चांगलं राहतं आपलं. आणि दुसरा बेनिफिट म्हणजे आपलं मानसिक आरोग्य देखील चांगलं राहतं, मानसिक आरोग्य देखील चांगलं राहतं. कारण ज्यावेळेस आपण एक्सरसाइज करतो, व्यायाम करतो, मेडिटेशन करतो, योगा करतो, प्राणायाम करतो, त्यावेळेस जी आपल्या बॉडीमध्ये हार्मोन्स असतात त्याला आपण फील गुड हार्मोन्स असं म्हणतो. ते हार्मोन्स रिलीज व्हायला मदत होते. कुठली हार्मोन्स आहेत ती फील गुड हार्मोन्स जे आहेत ती एक्सरसाइज केल्यामुळे डेव्हलप होतात किंवा रिलीज होतात असं म्हणूया. तर या हार्मोन्सच्या रिलीज झाल्यामुळे आपला जो स्ट्रेस आहे तो डिक्रीज होतो, स्ट्रेस डिक्रीज होतो. तर सकाळी उठून व्यायाम केल्यामुळे फील गुड हार्मोन्स रिलीज होतात आणि त्याच्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, मानसिक आरोग्य देखील चांगलं राहतं. अजून दुसरी गोष्ट आपण काय केली पाहिजे, तर आपण दिवसभराचं प्लॅनिंग केलं पाहिजे. Plan a day, plan a day. आपण प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या भूमिकामध्ये असतो. काही जण स्टुडंट असतात, काही जण एम्प्लॉई असतात, काही जण व्यावसायिक असतात, काही जण आर्टिस्ट असतात, काही जण स्पोर्ट पर्सन असतात किंवा अजून कुठलाही व्यवसाय असो. तर पूर्ण दिवसभराचं नियोजन आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि त्या केलेल्या नियोजनानुसार आपण आपला जो दिवस आहे तो घातला पाहिजे. जर आपण त्या पद्धतीने दिवस घातला तर आपली प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज होते, प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज होते. तर आपली प्रोडक्टिव्हिटी इन्क्रीज करण्याचं एकच सूत्र आहे, ते म्हणजे planning, execution and be steady with your management or with your plan. So plan आपण करतो सकाळी, त्या प्लॅननुसार आपण एक्झिक्युशन केलं पाहिजे, स्वतःला व्यस्त ठेवलं पाहिजे, आपल्या मनावर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपण प्लॅननुसार आपल्या चाललं पाहिजे. तर आजचा जो थीम होता आपला की आपण स्वतःला व्यस्त ठेवलं पाहिजे, कारण व्यस्त ठेवणे म्हणजेच प्रोडक्टिव्हिटी वाढणे किंवा आपलं जे ज्या गोष्टी आपण करतो, ज्या फील्डमध्ये आपण आहोत त्याच्यामध्ये यशस्वी होण्याकडे वाटचाल करणे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे व्यस्त राहणे हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे, मग ते शारीरिक आरोग्य असो किंवा मानसिक आरोग्य असो, दोघांसाठी ते चांगलं आहे. परत ज्या मानवी मनाच्या भावना असतात, म्हणजे इतरांबद्दल आपण द्वेष करतो, तिरस्कार करतो, त्याच्यानंतर क्रोध म्हणजे राग रागराग करतो आपण. या ज्या गोष्टी आहेत त्या कधी आपल्या मनामध्ये यांना थारा मिळतो ज्यावेळेस आपलं मन रिकामं असतं, त्यावेळेस आपल्या मनामध्ये तसे विचार येतात, थॉट्स येतात आणि मग त्या थॉट्सनुसार आपण आपल्या फिलिंग्स आपल्या मनामध्ये येत राहतात. त्याच्यामुळे जर तुम्ही रिकामे असाल तर या ज्या भावना आहेत, द्वेष, तिरस्कार, क्रोध किंवा काही गोष्टींची भीती पण आपल्या मनामध्ये बसलेली असते, स्ट्रेस असतो आपल्या मनामध्ये, या गोष्टी निर्माण होतात आणि मग आपला जो मनाचा स्वभाव आहे की वाहत जाणे आणि मग त्या विचारांकडे आपण वाहत जातो आणि अल्टिमेटली त्याचा रिझल्ट असा होतो की आपली जी प्रोडक्टिव्हिटी आहे ती कमी होते. त्यामुळे मित्रांनो, आयुष्यामध्ये जर आपल्याला पुढे जायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे व्यस्त राहणे, कारण रिकामटेकडे राहणं म्हणजेच या सगळ्या भावनांना मनामध्ये थारा देणं असा त्याचा अर्थ होतो. आणि दुसरी गोष्ट आहे की स्वतःसाठी एक 10, 20, 30 मिनिट किंवा अर्धा तास, एक तास वेळ आपण रोज काढला पाहिजे. आपलं आयुष्य हे फक्त आपल्यासाठीच नाही, आपलं आयुष्य हे विभागलेलं आहे. आपलं आयुष्य आपल्या फॅमिलीसाठी विभागलेलं आहे, आपलं आयुष्य आपल्या कंपनीसाठी, संस्थेसाठी, व्यवसायासाठी, म्हणजे जे काही कर्म आपण करतो आपली दिनचर्या भागवण्यासाठी, त्याच्यासाठी आपण आपलं आयुष्य दिलेलं आहे. तर आपलं जे लाईफ आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते इतरांसाठीच 90%, 99% आपण देत असतो. पण या दिवसभरामध्ये एक 10 मिनिट, 20 मिनिट स्वतःसाठी आपण दिली पाहिजे आणि तो जो क्वालिटी टाइम आहे 10 ते 20 मिनिटाचा, त्याच्यामध्ये आपण आपल्या थॉट्स, आपल्या विचारांचं आपण परीक्षण केलं पाहिजे आणि जो दिवस आहे तो आपण कसा प्रोडक्टिव्हिटी त्या दिवसाची आपण वाढवली पाहिजे याबद्दल आपण विचार केला पाहिजे आणि चांगल्या भावनांनाच मनामध्ये थारा दिला पाहिजे. तर आजची टॅगलाईन आहे की व्यस्त राहा, मस्त राहा. आणि जर तुम्ही व्यस्त राहत असाल तरच तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि तुमच्या मनामध्ये हे जे मानवी मनाचे जे भावना आहेत, द्वेष असेल, तिरस्कार असेल, क्रोध, भीती, स्ट्रेस या भावना तुमच्या मनामध्ये कमी येतील जर तुम्ही स्वतःला बिझी ठेवलात तर. तर बिझी राहणे म्हणजेच यशाकडे वाटचाल करणे असं आपण म्हणूया. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर असंच चांगलं कंटेंट परत ऐकण्यासाठी आपण नक्कीच Man Sanskar या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि हो, बिझी राहा. Thank you.